स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. पाहुनी सकला मन आनंदले, पाहुनी सकला मन आनंदले. स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. गुणी जनांचा स्पर्श लाभता, गुणी जनांचा स्पर्श लाभता, पुनीत झाले इष्ट देवता, पुनीत झाले इष्ट देवता. उपकृत केले उपस्थितीने, उपकृत केले उपस्थितीने. स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. आपण येऊन उपकृत केले, आपण येऊन उपकृत केले.
आशीर्वचना मन आतुरले, आशीर्वचना मन आतुरले, अभिवादन हे अमुचे घ्यावे, स्वागत सकल जनांचे, करू स्वागत सकल जनांचे. पाहुनी सकला मन आनंदले, पाहुनी सकला मन आनंदले, स्वागत सकल जनांचे, करू स्वागत, करू स्वागत, करू स्वागत सकल जनांचे.
छान. आपले बालविकास प्रकल्प अधिकारी कुराडे साहेबांचं आगमन झालेले आहे, तर कृपया टाळ्यांच्या कडकडाट त्यांचं स्वागत व्हावं. नमस्कार सर, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी मी घाटगे मॅडम यांना आमंत्रित करते. सहाय्यक उपायुक्त नागरगोजे सरांचं स्वागत करते घाटगे मॅडम. बालविकास प्रकल्प अधिकारी कुराडे साहेबांचं स्वागत करतात श्रीमती सीमा इंदुकर. श्रीमती स्मिता कांबळे यांचं स्वागत करतील सीमा इंदुकर मॅडम.
नमस्कार सर्वांना. पोषण भी पढाई भी मुंबई उपनगर जिल्ह्याचं प्रशिक्षणाचं आज मुंबईमध्ये सुरुवात होत आहे आणि ही सुरुवात जवळजवळ 14 प्रोजेक्ट आहेत मुंबई उपनगर जिल्ह्यातले. या 14 प्रोजेक्टमध्ये आज 100 याप्रमाणे जवळजवळ 1400 सेविकांना आपण आज ट्रेनिंग देत आहोत आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी खार सांताक्रूझ या प्रकल्प कार्यालयाचं प्रशिक्षण आपण आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला मान्यवर जे लागलेले आहेत, माननीय आयुक्त महोदय यांना मीटिंग लागल्यामुळे ते आपल्याला दिवसभरात कधीही भेट देणार आहेत. आज येतील उद्या येतील, पण ते येणं अपेक्षित आहे आणि ते येणार आहेत. त्यांनी माननीय नागरगोजे साहेबांशी मी कालच बोलले आणि आपल्या विनंतीला मान देऊन ते माननीय नागरगोजे साहेब सहाय्यक आयुक्त प्रशिक्षण एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय रायगड भवन यांचं मी हार्दिक आभार मानते की ते आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाप्रसंगी आज इथं हजर राहिलेले आहेत. कुऱ्हाडे साहेबांच्या प्रकल्पाचं सुद्धा प्रशिक्षण सुरू आहे, पण त्यांना मी म्हटलं तुमचं उद्घाटन झाल्यानंतर माननीय आयुक्त महोदय येतात, ते सुद्धा आपल्या प्रशिक्षणासाठी हजर झाले, त्यांचंही मी अभिनंदन करते, आभार व्यक्त करते. आयुक्तालयाचं जे प्रशिक्षणचं मेन विंग आहे ते पाहतात स्मिता कांबळे मॅडम सुपरवायझर, तसेच प्रियांका टेक्निकल हेड आहे, हे आपण आपल्या प्रकल्पात उपस्थित आहेत. सर्वांचं हार्दिक आभार मानते, अभिनंदन करते आणि स्वागत करते. पोषण भी पढाई भी ह्या नावामध्येच आहे बघ. आपण आतापर्यंत जेव्हापासून आपलं एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुरू झाली तेव्हापासून कुपोषण कमी करणं, बालमृत्यू कमी करणं, माता मृत्यू कमी करणं या दृष्टिकोनातून मुलांना पूरक आहार कसा दिला जाईल, म्हणजे आहार आहार आहार. पूर्वीपासून आपली सकस आहार केंद्र होती, आपली खिचडी, लापसी, उपमा हे वर्षानुवर्षांनी आता आपण बदलले. हे आपण फक्त आहार देण्याचं, लसीकरण करण्याचं काम करतो. पण नवीन हा ट्रेंड जो आलेला आहे, आपलं पूर्व प्राथमिक शिक्षण ही सुद्धा आपल्या 6 सेवांमधली एक महत्वाची अशी सेवा आहे. आणि शासनाच्या हे लक्षात आलं की आपण पाहतो, आपण जो वयोगट आपण एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमार्फत जो आपण आपला लाभार्थी गट आहे तो प्रामुख्याने 0 ते 6 वर्ष हा आपला लाभार्थी गट आहे. आणि ह्या जो वयोगट आहे हा पुढे भावी जो उत्तम नागरिक बनतो त्याचा हा पाया आहे, प्राथमिक पाया आहे. हा पाया मजबूत करण्यासाठी त्यांना फक्त पूरक आहार देऊन उपयोग आहे का, तर ह्या जो वयोगट आहे म्हणजे पहिली जी 8 वर्ष आहेत मुलाची ही अत्यंत संवेदनशील हे वयोगट आहे. ह्या वयामध्ये मेंदूची वाढ ही झपाट्याने होत असते, ह्यावर संशोधन झालेलं आहे. आणि म्हणूनच पोषणाबरोबर पढाई भी हे त्यामुळे महत्व त्याचं जाणून पोषणाबरोबर पढाई ही मुलांना देणं, उत्तम दर्जाचं पूर्व प्राथमिक शिक्षण देणं ही तेवढंच गरजेचं आहे. म्हणूनच पहिल्यांदा 3 ते 6 वर्षाचं जे पूर्व प्राथमिक शिक्षण आहे याचा नॅशनल एज्युकेशन पॉलिसी तुमची सगळी मुलं शिकत असतील, 2020 मध्ये नवे शैक्षणिक धोरण जे अंमलात आलं त्यामध्ये पहिल्यांदाच ह्या प्राथमिक शिक्षणाचा समावेश करण्यात आलेला आहे 3 ते 6 वयोगटात. त्यामुळं आपल्याला सुद्धा हे आवश्यक आहे की आपल्याला पोषणाबरोबर मुलांचं सर्वांगीण विकास होण्यासाठी, जे शारीरिक विकास, मानसिक विकास, बौद्धिक विकास यासाठी आवश्यक जे पूर्वप्राथमिक शिक्षण आहे ते दर्जेदार कसं दिलं जाईल यासाठी अंगणवाडी जे केंद्र आहे, हे तुमचं अंगणवाडी केंद्र हे आपल्याला सक्षम बनवायचं आहे, गुणवत्तापूर्ण उच्च दर्जेदार शिक्षण द्यायचं आहे आणि यासाठीच हे जे प्रशिक्षण आहे पोषण भी पढाई भी ह्याचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सर्वांना पुस्तिका मिळालेली आहे. बघा, तो ग्रंथ आहे, ग्रंथ म्हणजे अंगणवाडी सेविकाला दैनंदिन रोज तिने ऍक्टिव्हिटी कशा प्रकारे घ्यायच्या हे पूर्ण नियोजन त्यामध्ये आहे. या पोषण भी पढाई मध्ये जे केंद्र शासनाच्या सूचना आहेत त्यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपण मैत्री बालमनाशी आधारशिला भाग 1 आणि आधारशिला भाग 2 असे दोन हस्तपुस्तिका तयार केलेल्या आहेत. त्या हस्तपुस्तिकांचा पण समावेश यामध्ये आहे. दैनंदिन कृती कशा घ्यायच्या, खेळांचे उपक्रम आहेत त्यामध्ये आणि इतर ऍक्टिव्हिटी पण आहेत. तुम्हाला यामध्ये पूर्ण वर्षांचं 46 आठवड्यांचं कॅलेंडरचा समावेश आहे त्यामध्ये, प्लस तुम्हाला 130 ऍक्टिव्हिटीज आणि उप ऍक्टिव्हिटीज 180 असा भरपूर भरगच्च असा कार्यक्रम यामध्ये समाविष्ट आहे. भरमसाठ म्हणजे रोज एक तुम्ही गोष्ट आणि गाणी शिकू शकाल एवढा तुम्हाला मटेरियल तुमच्या हाताशी आहे. आणि हेच मूळ आहे की हे जे तुम्हाला ग्रंथ म्हणेल मी याला ICDSचा ग्रंथ आहे, ज्यामुळे तुम्ही उच्च दर्जेदार शिक्षण मुलांची त्यांचं गुणवत्तापूर्ण तुम्ही शिक्षण देऊ शकाल. आणि तुमचं जे आतापर्यंत जो अनुभव आहे त्या अनुषंगाने ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज जर तुम्ही घेतल्या तर खरंच जी भावी पिढी निर्माण होणार आहे ती खरंच अगदी गुणवत्तापूर्ण आणि उत्तम नागरिक तुम्ही तयार करणार आहात. आणि तुम्हाला रोजच्या ऍक्टिव्हिटी घेणार, बाबा आपण 5 ऍक्टिव्हिटी काय घ्यायच्या याचा तुम्हाला विचार करायची गरज नाही. तुम्ही आदल्या दिवशी जे वाचून गेलात तर ह्या ऍक्टिव्हिटीज रोज 30 मिनिटाच्या 4 ऍक्टिव्हिटी अतिशय व्यवस्थित होणार आहेत. आणि ह्या जर ऍक्टिव्हिटी तुम्ही घेतल्या तर तुमची नर्सरी फिकी पडेल, एवढी मुलांचं ओघ तुमच्याकडं वाढेल. जास्त मी याबाबत काही बोलत नाही. तर त्या अनुषंगाने हे 3 दिवसाचं जे प्रशिक्षण आहे पूर्ण मुंबईमध्ये हे सर आम्ही 14 ठिकाणी 14 बॅचेसमध्ये आयोजित केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आज पण आमचे 100 फुल बॅच आहे. त्यामुळे हे प्रशिक्षण अतिशय उत्कृष्ट होणार आहे. आणि शासनाचा जो मुख्य हेतू आहे की अंगणवाडी केंद्र हे उच्च दर्जाचं पूर्व प्राथमिक शिक्षण देणारं आणि पोषणासहित शिक्षण देणारं हे केंद्र बनणार आहे. ते खरंच त्या जर आपण आत्मसात केलं तर हे नक्कीच शासनाचं जे ध्येय धोरण आहे ते सफल होईल असं मला वाटतं. याबरोबरच आपण 0 ते 3 ची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या सुद्धा महत्वाच्या आहेत. त्या पण नवचेतना म्हणून जो कार्यक्रम आहे ऍक्टिव्हिटीज तो पण आपल्याला मार्गदर्शक ठरणार आहे. आणि 1000 दिवस पाळायचे जे अतिशय महत्वाची बाब आहे. म्हणजे 3 ते 6 पण शिक्षण द्यायचे, पण 1000 दिवस म्हणजे गर्भधारणेपासून ते 2 वर्षापर्यंतची मुलं त्यांच्याबाबत पण आपण काय काय केलं पाहिजे, ग्रोथ मॉनिटरिंग कसं केलं पाहिजे, अंगणवाडी आपली सक्षम कशी बनवली पाहिजे, कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटी पालकांचा समावेश करून घेणं, समाजाचा सहभाग करून घेणं, हे सगळं इत्थंभूत माहिती तुम्हाला ह्या पुस्तकामध्ये मिळणार आहे. त्यामुळे अंगणवाडीचं काम जसं तुम्ही डिजिटल झालात तर हा फार मोठा सपोर्ट आहे एवढ्या वर्षातून. म्हणजे आपण आता 50वावं वर्ष आपण वाढदिवस साजरा करतोय, त्या काळात हे प्रशिक्षण मिळणं खरंच अतिशय स्वागत आणि शासनाचं हे अभिनंदन करावं लागतं की उत्कृष्ट असं पुस्तिका, हस्तपुस्तिका दिल्यामुळे सेविकांचा पण उत्साह वाढणार आहे आणि वेगवेगळ्या कृतीमुळे मुलांची संख्या निश्चितच वाढेल आणि अंगणवाडीचं कामकाज अतिशय छान होईल. याबद्दल मी आश्वासन देते आणि खात्री बाळगते की आपण उत्कृष्टपणे काम कराल आणि छानपैकी भावी पिढी निर्माण होईल अंगणवाडीच्या क्षेत्रामधून. एवढं मी बोलून आजचे शब्द संपवते. आपण छान प्रकारे प्रशिक्षण घ्यायचं आहे. यापुढे आपल्याला माननीय नागरगोजे साहेब मार्गदर्शन करतील. Thank you, धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज आवाज पोहोचतोय? आज पोषण भी पढाई भी या प्रशिक्षण उपक्रमाचं मुंबई उपनगर जिल्ह्याचं उद्घाटन झालं. आज आयुक्त कार्यालयाच्या वतीने आयुक्तांचा प्रतिनिधी म्हणून मी जाहीर करतो. सर्वप्रथम या आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित तुमच्या प्रकल्पाच्या CDPO Prema Ghatge madam, दुसरे CDPO आपले शरद कुराडे साहेब, आमचा स्टाफ, आमचा सुपरवायझर आणि सेविका, हे जे पोषण भी पढाई भी उपक्रमाचे प्रशिक्षण आहे, प्रशिक्षण खूप महत्वाचं आहे. 3 दिवस सकाळी 9 ते 5 जर तुम्ही ध्यान देऊन प्रशिक्षण केलं आणि प्रशिक्षण देणाऱ्या सुपरवायझरने त्याचा अभ्यास केलेला असला, कारण त्यांनी ध्यान दिल्यामुळे तुम्ही जर व्यवस्थित नाही शिकवलं तर उपयोग होणार नाही. तुम्ही जर त्याचा अभ्यास केला असला तर हे प्रशिक्षण इतकं उत्तम आहे की पूर्व प्राथमिक शिक्षण वर्षभराचं जे शिकवलं जाते ना, ते 3 दिवसात तुम्हाला शिकवलं जातं. त्याचा गाभा तुम्हाला जो आहे ना मेन सारांश, जसं आपण दहावीच्या परीक्षेत जातो ना, एक तृतीयांश सारांश लिहा, मोठा परिच्छेद असतो, त्याचा एक तृतीयांश सारांश देतो आपण, त्यातला सार सगळा झाला असतो. तसं पूर्व प्राथमिक शिक्षणामध्ये वर्षभर अंगणवाडीमध्ये काय करायचं ह्याचं फक्त 3 दिवसात तुम्हाला त्याचं शिकवलं जाणार आहे. फक्त तुमच्या त्याकडे लक्ष पाहिजे. आता ही पुस्तिका जी तयार केलेली आहे, पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 2 भाग आहेत. याच्या अगोदर आपण काय करत होतो, आकार आणि आरंभ, सगळ्याला हे पाठ झालेले. आरंभ कुणासाठी? 0 ते 3 वयोगट, त्या बालकांच्या पालकासाठी, म्हणजे त्यांना शिकवायचं आणि ते त्यांच्या बालकांना शिकवते. आणि आकार कुणासाठी? 3 ते 6 वयोगटाच्या बालकासाठी. आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 NEP, national education policy 2020 नुसार पूर्व प्राथमिक शिक्षण हे मेन स्ट्रीम मध्ये येत आहे, मुख्य प्रवाहात येत आहे. जसे तुम्ही पहिलीला पास झाले, दुसरीला पास झाले, तिसरीला पास झाले, तुम्हाला चौथीला शिकायला दुसऱ्या गावाकडे जायचे, कुणा पाहुण्याच्या गावाला, तुम्हाला टीसी घ्यावं लागत होतं का नाही? का टीसीच्या शिवाय तुम्हाला ऍडमिशन मिळत होतं नाही. आतापर्यंत अंगणवाडीमध्ये तुम्ही जेव्हा विद्यार्थी होता तर तो अंगणवाडी सोडून सरळ पहिलीच्या वर्गात जायचा, कुठल्याही शाळेत जायचा, कुठे जायचा, त्याला ऍडमिशन द्यायचे. इथून पुढे असं नाही. जसं तिसरीच्या वर्गातून पास झाला की चौथीसाठी तुम्हाला टीसी लागायचा शाळेचा, तसं पहिलीच्या प्रवेशासाठी अंगणवाडीचं प्रमाणपत्र लागणार. तुम्हाला मी प्रमाणपत्र दिलं नाही, ते नमुने दिले ते प्रमाणपत्र अनुषंगाने आपल्याकडं आता आकार आणि आरंभ, तर आरंभच्या ऐवजी आपल्याकडे आलेले आहे नवचेतना. आरंभ, आरंभ म्हणजे 0 ते 3 बालक आणि त्यांचे पालक यांच्यासाठी काय आलेले नवचेतना अभ्यास. ठीक आहे, 36 ऍक्टिव्हिटी आहेत वेगवेगळ्या, त्याच्या भाग 2 मध्ये आहे. तुमच्याकडे पुस्तिका आहे, त्याचा जर तुम्ही पुस्तिकेचा भाग 2 काढला बॅक साईडचा, तर त्यात एक डिव्हायडर टाकून आपण नवचेतनाची पुस्तिका दिली. त्या नवचेतनामध्ये ऍक्टिव्हिटी तुम्ही वाचायच्या, अभ्यास करायच्या आणि त्या कुणाला शिकवायच्या? 0 ते 3 बालकाला. 0 ते 3 बालक अंगणवाडीत का नाही, मग कशा शिकवायच्या? त्याच्या पालकांना शिकवायच्या. मग पालकांना कधी शिकवायच्या? ECC day, गृह तुम्ही होम व्हिजिट देता, गृहभेट, आणखी पालक मेळावा, गटचर्चा. जिथं जिथं पालक तुम्हाला दिसणारे दिसला गाठायचा आणि त्याला सांगायचं तुमचं बाळ 0 ते 3 वर्ष व्हायचे ना, ह्या ह्या ऍक्टिव्हिटी घ्या, त्याचा असं असं महत्व आहे. तर तुम्हाला एक सांगतो की आपले जे कमिशनर साहेब आहेत पूर्ण फोकस आहे, फोकसड आहेत. कशाला? बाळाचे पहिले 1000 दिवस, कारण बाळाचा मेंदू पहिल्या 1000 दिवसात किंवा पहिल्या 6 वर्षात 85% वाढतो. मग आपलं बाळाकडे 85% लक्ष पाहिजे ना त्याच्या ऍक्टिव्हिटीकडे, एवढं लक्ष देत नाही समाजात. आता तुम्ही लक्षात पाहिजे, तुमच्यापैकी तुमची बाळं असणारी किंवा तुमच्या संपर्कात येणारे पालक, यांना तुम्ही त्यांच्या बाळाचा 85% मेंदूचा विकास करण्यासाठी ज्या आपल्या ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत त्या ऍक्टिव्हिटी त्या पालकापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप पण आहे ना पालकाचे, त्या ग्रुपवर टाकल्या पाहिजे. हे झालं नवचेतना. हा भाग तुम्हाला मी इथं संपवतो. नवचेतना 0 ते 3 आरंभ ऐवजी. आता भाग दुसरा, भाग दुसरा काय आहे? आकार. आता आकार म्हणायचे नाही, आकार बंद झालेला आहे. आकार त्यावेळी काय आहे? आधारशिला. मैत्री बालमनाची आधारशिला भाग 1 आणि भाग 2. आकारचाच अभ्यासक्रम आहे, फक्त काही ऍक्टिव्हिटी त्यात अधिक ऍड केलेल्या आहेत. तर यामध्ये काय आहे, 3 ते 6 वयोगटातल्या बालकांसाठी मी गाडगे मॅडमचं विशेष कौतुक करतो. मला पहिले स्पीकर दिसले, त्यांचं भाषण मी ध्यान देऊन ऐकत होतो की प्रस्तावनेमध्ये त्यांनी सांगितलं की 130 ऍक्टिव्हिटी आहेत आणि 46 काय सांगितलं मॅडम तुम्ही?
46 आठवड्याचे वेळापत्रक आहे. मराठवाड्यात एक म्हण आहे, मराठवाड्यात कोणी असेल तर त्यांना समजेल, आडात असलं तर पोहऱ्यात येतं. पाणी विहिरीत जर असलं तरच आपण शेणतं तर पाणी येईल ना बरं, तिथं नसतो काय. सीडीपीओला जर माहिती नसलं तर तुम्हाला काय समजेल, सुपरवायझरला काय समजेल? सीडीपीओचं लक्ष पाहिजे, काय अभ्यासक्रम आहे, काय ऍक्टिव्हिटी, काय शिकवलं पाहिजे, तर तो सुपरवायझरला सांगेल, तर सुपरवायझर खाली सांगतो. तर गाडगे मॅडम पुस्तिकेचा अभ्यास केला म्हणून त्यांना कळलं की 130 ऍक्टिव्हिटी आहेत, 46 आठवडे आहेत, त्यात कॅलेंडर आहे. त्यामुळे मॅडम तुमचं विशेष अभिनंदन आणि कौतुक की तुमचं लक्ष आहे या प्रती. आता तुम्हाला असं सीडीपीओ मिळालं तर तुमचं काम आहे की तुम्ही पण काम करणं. आपलं आधारशिला, आधारशिला हा 3 ते 6 वयोगटातल्या बालकासाठीचा अभ्यासक्रम. तो कुणी शिकवायचा? सेविकांनी शिकवायचा. कुणाला शिकवायचा? बालकांना शिकवायचा. पालकांचा संबंध नाही, बरोबर आहे. म्हणजे पालकाला पण पाठवू शकता तुम्ही ऍक्टिव्हिटी, पालकाला पण सांगू शकता. पण तुमची मुख्य जबाबदारी आहे की वर्गामध्ये 3 ते 6 वयोगटातल्या जी मुलं पूर्ण शिक्षणासाठी हजर होतात त्यांना हा अभ्यासक्रम शिकवायचा आहे. कसा शिकवायचा आहे? तर 1 ते 46 आठवडे. पहिला आठवडा कुठून सुरू करायचा? कधी शाळा भरतात आपल्या? जूनमध्ये. जूनमध्ये पहिला आठवडा. 46वा आठवडा कधी? एप्रिल मे मध्ये, जेव्हा सुट्ट्या लागतात. समजा 7वा आठवडा, 8वा आठवडा, 8वा आठवडा कधी? जूनच्या 4 आणि जुलैच्या शेवटचा. मग 8वा आठवड्यात आपल्याला काय शिकवायचंय? तर ती पुस्तिका जी आहे तुमच्याकडे, तुमच्या हातात बघा, मला वर करून दाखवा पुस्तिका असेल. हा, good good good, very good. सगळ्यांना पुस्तिका मिळाली, छान. तर ह्या पुस्तिकामध्ये भाग पहिल्यामध्ये वेळापत्रक केलेले, आठवडा पहिला, त्यात अनुक्रमणे केलेली, त्याचा ऍक्टिव्हिटी क्रमांक 3.4. मग तुम्ही आता आठवडा पहिला म्हटलं तर आठवडा पहिल्यामध्ये जायला पाहिजे बुधवार. तिथं आम्ही केलं त्या पुस्तिकेमध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवारपर्यंत असं उभे रकाने दिलं आणि वर ऍक्टिव्हिटी क्रमांक दिलाय. तो ऍक्टिव्हिटी क्रमांक तो आठवडा एक अनुक्रमणिकेमध्ये दिलेला आहे, तुम्हाला शोधायला सोपं जावं म्हणून भाग 1 मध्ये. आता ते भाग 1 मधलं तुम्ही शोधायचं, त्याच आठवड्याला भाग 2 मध्ये वेळापत्रक प्रमाणे ऍक्टिव्हिटी जायचं, ती ऍक्टिव्हिटी त्या दिवशी मुलांना शिकवायची. हे काम आहे सेविकांचं, परंतु हे काम होतं का नाही हे पाहण्याचं काम आहे सुपरवायझर. सुपरवायझरची जेव्हा अंगणवाडीला भेट असते तेव्हा त्यांनी ह्या पुस्तकाचा अभ्यास करून ते जर शिकवलं मुलांना तर वया पहिल्या 6 वर्षापर्यंत त्यांचा मेंदू 85% पर्यंत ग्रोथ होण्याला मदत होईल आणि त्यांचा मेंदू सक्षम झाला की आपला देश सुदृढ आणि विकसित भारत 2047 हे माननीय पंतप्रधानांचं जे ध्येय आहे ते साकार करण्यासाठी तुमची मदत होईल. आणि आपले नागरिक, भावी नागरिक आहेत ते तुमच्या हातात आहेत सध्याचे, ते व्यवस्थित आपल्याकडे तयार करता येतील. म्हणून सेविका आणि सुपरवायझर यांचं काम आहे आज 3 दिवसात जे तुम्हाला शिकवलं जाणार आहे ते व्यवस्थित समजून घेणं आणि या पुस्तकामध्ये जे ऍक्टिव्हिटी आणि त्यानुसार कॅलेंडर आणि कॅलेंडरनुसार ऍक्टिव्हिटी ते वर्गात जाऊन शिकवणे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार पूर्व प्राथमिक शिक्षण अंगणवाडी हे मेन स्ट्रीम मध्ये येत आहे, तरी आम्ही जो अंगणवाडीचा अभ्यासक्रम बनवलेला आहे त्यामध्ये त्या त्या ठिकाणची भौगोलिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक ह्या चारही घटकाच्या परिस्थितीनुसार आपण काही बदल करू शकता. आम्ही दिलेल्या काही बघू शकता किंवा तुम्हाला तिथे काय वाटलं तर तुम्ही ऍड करू शकता, गाणी, गोष्टी, गीतं. आणि मग त्या संधीचा फायदा घेऊन आपलं जे महाराष्ट्राचा शिक्षण विभाग आहे SCERT, त्यांनी काय केलं, मैत्री बाल मनाशी हे पुस्तक तयार केलं. आणि वयोगट 3 ते 6 आणि मग त्यांचं मैत्री बाल मनाशी आणि आपलं काय होतं आधारशिला. हे मंत्रालयामध्ये 2-4 वेळेस मिटिंग झाल्या, त्या मिटिंगला मी हजर होतो, मंत्री महोदय, सेक्रेटरी सगळे, त्याच्यावर चर्चा झाली. आपण अडून बसलो होतो की आधारशिला हेच नाव ठेवायचं, ते बसले होते की मैत्री बाल मनाशी हेच नाव ठेवायचं. दोन्ही विभागांनी एकत्र बसून तोडगा काढला की मैत्री बालमनाशी आधारशिला भाग 1 भाग 2 असं नाव, म्हणून तुमच्या पुस्तकावर असं पूर्ण नाव आहे बघा, मैत्री बालमनाशी आधारशिला भाग 1 भाग 2, बरोबर आहे का? तर असं आपल्या शिक्षण विभागाचं आपलं मिळून हे नाव तयार झालं. आता या पुस्तकामध्ये तयार करण्यामध्ये, भाषांतर करण्यामध्ये, ऍक्टिव्ह टाकण्यामध्ये जसा आपल्या ICDS विकसितचा वाटा आहे तसा SCERTचा जो प्राथमिक शिक्षण विभाग आहे त्याचा सुद्धा मोठा वाटा आहे. आणि हे तयार करण्यामध्ये, छापण्यामध्ये आमच्या सुनीता कांबळे मॅडम, प्रियंका आणि आमचा जो स्टाफ आहे आयुक्तालयात, गेले आम्ही 6 महिने हे पुस्तक तयार करण्यासाठी झटतो. ते छपाई, त्याचं नियोजन तयार करणं, गाडगे मॅडमने पाहिलेलं आहे सगळं आयुक्तालयाचं त्याचं, तर त्यासाठी आम्ही ह्याच्यात जीव ओतलाय ह्या पुस्तकात. आता तुम्ही पण त्या मुलामध्ये जीव ओता शिकवण्यात तर त्याचा फायदा होईल, नसता मग इकडून आले वारे इकडून गेले काहीच उपयोग होणार नाही. शासनाचा जो उद्देश आहे तो पैसे खर्च करणे हा उद्देश नाही, की बाळं जे तुमच्या हातात दिले, भारताचं भविष्य जे तुमच्याकडे दिलंय ते भविष्य तुम्ही घडवलं पाहिजे. म्हणून या पुस्तकाच्या माध्यमातून, या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही उत्तम प्रकारे नागरिक घडवण्याचं काम आपलं करणार. आणि आपले सध्याचे कमिशनर आहेत कैलास पगारे, यांनी त्यांचं मिशन ठरवलंय, त्यांच्या आयुष्याचे ध्येय ठरवले. काय ठरवलंय? बाळाचे पहिले 1000 दिवस, सुवर्णमय 1000 दिवस हे चांगल्या प्रकारे करायचे. म्हणजे त्यांचा ध्यास असतो. आम्ही आयुक्ताला दिवसभर असतो, दिवसातून 2-4 वेळेस त्यांनी आम्हाला ते लेक्चर देतात, सांगतात की काय करता येईल आपल्याला महाराष्ट्रात, की सगळ्या प्रेग्नंट महिलांचा सर्वे करणं आणि बाळाला आणि तिच्या आईला ऍक्टिव्हिटी देणं, त्यांचा आहार देणं, ह्याच्याविषयी काय संशोधन करता येईल, काय करता येईल, ह्याबाबत सतत चिंतन करत असतात. तर ते स्वप्न तुमच्या मार्फत पूर्ण होणार आहे, कारण एक माणूस सगळीकडे पोहोचू शकत नाही, आपल्या सेविका मात्र सगळीकडे पोहोचू शकतात. म्हणून बाळाचे पहिले 1000 दिवस, आपली नवचेतना आणि आधारशाळा ह्या तिन्ही घटकाची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही ती पार पाडताल अशी मी अपेक्षा करतो. आणि मला एकदा गाडगे मॅडमने बोलवलं, आणि तुमच्या मॅडम म्हणजे कामाच्या मॅडम आहेत, त्यांना काम असलं तर करमत नाही तर करमत नाही. एकदम ते एकदा जर त्या एखाद्या कामाच्या मागे लागल्या समजून घ्यायचं. घाडगे मॅडम आमच्या आयुक्ताला सगळे CDPO अधिकारी आमचे संपर्कात असतात, तर काही कामाचं काही द्यायचं असलं घाडगे मॅडमकडे काम द्या, का काम झालं म्हणून संपलं. आणि त्या खूप क्रियाशील आहेत, कामाच्या पाठीमागे लागतात. आणि खरंच पैसा असणाऱ्या लोकांची मजा त्यांना येते जो कामात बघून असतो आणि कामाच्या मागे धावतो आणि त्याला काम कळतं. नुसतं धावण्यातून अर्थ एक दिशा पाहिजे कामाला, त्याला जगण्यात मजा येते. अशा तुमच्या मॅडम आहेत, कारण मी त्यांचं 2-3 वर्षापासून मुंबईला आल्यापासून दर्शन करतोय. एकदा जर त्यांना कळलं की हे आपल्याला काम करायचं, कसं करायचं, त्याचे बारकावे काय, ते काम उत्कृष्ट पद्धतीने कसं होईल, वेळेच्या आत कसं होईल, हा त्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे मॅडम तुमचं बी अभिनंदन. आणि मला खात्री आहे की तुम्ही 3 दिवसाचं प्रशिक्षण तर करालच चांगलं, कारण प्रशिक्षणात आल्यानंतर मी पहिलं काय पाहत असतो, आम्ही ठरलेल्या क्रायटेरिया तपासणीचा ओव्हरहेड प्रोजेक्ट आहे, हे ओव्हरहेड प्रोजेक्ट आहे कशासाठी आहे ते तुम्हाला इथे ऍक्टिव्ह दाखवणार आहे. तर सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. आता तुमची जबाबदारी प्रशिक्षण व्यवस्थित घेणं आणि ते बाळापर्यंत पोहोचवणं, ते तुम्ही करा अशा अपेक्षा बाळगतो. आणि मला मॅडम तुम्ही बोलवलं त्यामुळे तुमचा आभार.